हॅलो फ्रेंड, नमस्कार. बघा, मी आज बनवणार आहे तुरीच्या दाण्यांची कचोरी. त्यासाठी मी इथे मैदा 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं ओवा घालते, थोडंसं मीठ, थोडंसं तेल घालून भिजवून चांगला घट्ट असा गोळा भिजवून घेते. झाला आहे. आता हा थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया आणि दुसरी साईडने बनवण्यासाठी आपण इथे 1 वाटी तुरीचे दाणे घेतलेले आहे हिरवे आणि त्याचा मसाला बनवण्यासाठी इथे 1 वाटी कांदा, आलं, लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट, धनेपूड, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडीशी सोप.
कचोरीचा मसाला
तर आपण आधी मसाला बनवून घेऊया. तर बघा, मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी घालते, थोडीशी सोप, कढीपत्ता, इथे बारीक कापलेला कांदा. तर बघा, कांदा लालसर परतून झालेला आहे. त्यामध्ये थोडीशी जी आपण पेस्ट बनवली होती, आलं, लसूण, कोथिंबीर, ते टाकून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद, धनेपूड घालून घेतलेली आहे आणि यामध्ये जे आपण मिक्सरमधून दाणे काढलेले आहेत ते यामध्ये टाकून टाकून परतून घेऊया. तर आता हे मिक्सरमध्ये बारीक केलेले दाण्याचे कूट आपण इथे टाकून घेऊया. बघा, इथे आपली ही भाजी बनवून झालेली आहे. मी थोडंसं लिंबू पिळते, चवीला थोडीशी साखर घालते. त्याचा आवाज चालू आहे. वरून थोडीशी कोथिंबीर. तर बघा, आपल्याला आता कचोरीसाठी पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा, मी इथे लाटून घेते. बघा, इथे पोळी लाटून झाली आहे. त्यामध्ये आपण जो कचोरीसाठी मसाला बनवला होता तो टाकून घेऊया. तर बघा, आता हा वरचा राहिलेला शिल्लक राहिलेला भाग काढून घ्यायचा आणि छान असं हे तेलामध्ये फुटलं नाही पाहिजे म्हणून पूर्ण पॅक करून घ्यायचं. आपल्याला हे लाटायचं नाही आहे, हातानेच असं छान प्रेस करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपली कचोरी जी आहे ही छान टमटम अशी फुगते. इथे तेल गरम करायला ठेवते. तर बघा, इथे कडक तेल झालेलं आहे आपलं. आपण यामध्ये थोडंसं टाकून बघूया. झालेलं आहे. तर आपल्याला हे एकदम मंद आचेवर तळायचं आहे म्हणून आपण तेल कडक गरम केलेलं आहे आणि गॅसचा पावर कमी करून घ्यायचा आहे. आता कचोरी टाकते आणि कमी याच्यावर होऊ देते. बघा, आपली कचोरी छान होत आहे तेलामध्ये. बघा, मी हिला असं परतून घेते. कचोरी बनवून तयार झालेली आहे. बघा किती छान आणि सुंदर अशी दिसत आहे. बघा, मी इथे तोडून दाखवते. छान अशी खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.